माझं नाव सत्यजित जोशी आणि मी ॲक्च्युली विंडसर टॉवरचं सेक्रेटरी आहे.
नमस्कार, माझं नाव चिराग विजय लोखंडे.
ही बिल्डिंग जी आहे ती ॲक्च्युली विंडसर टॉवर, वाळवेकर नगरमध्ये आमचं लोकेशन आहे.
सोसायटी अगदी नवीनच आहे आमची. फ्लॅट्स भरपूर आहेत सोसायटीमध्ये, साधारण 64. सेक्रेटरी किंवा चेअरमन यांच्याशी बोलणं सुरू झालं तेव्हा लक्षात आलं की आपलं लाईट बिल हे साधारण 1.25 लाख रुपये येते अख्ख्या सोसायटीचं. इथं राहायला आल्यानंतर डे वन पासून माझ्या डोक्यात होतं की आपल्याला सोलर इलेक्ट्रिसिटी करायचं आहे.
मी कोटेशन मागवली आणि त्या कोटेशनमध्ये सूर्याटेकचं कोटेशन म्हणजे बाकीच्यांपेक्षा खूपच प्लस साईडला होतं.
त्यांचं जे एलिव्हेशन कसं असेल, काय असेल आणि जे एक्सप्लेनेशन दिलं ते खूप कन्व्हिन्सिंग होतं आणि चांगलं वाटलं.
कोटेशन प्रोसेसमध्ये फक्त लो कॉस्ट हा आमचा फॅक्टर नव्हता. Actually analysis of light bill, त्यानंतर आम्हाला किती वॅटचा प्रोजेक्ट लागेल आणि हा प्रोजेक्ट बसवताना त्यानंतर MSEBची कुठली कामं असतील, गव्हर्नमेंटच्या कुठल्या पोर्टलला जाऊन कुठं रजिस्ट्रेशन करायचं, त्यानंतर सबसिडी कशी मिळवायची, मीटरमध्ये कसे चेंजेस करायचे, हे जे सगळीच्या सगळी कामं आहेत अशी आम्हाला एंड टू एंड सर्व्हिस हवी होती.
तर सूर्याटेकवाल्यांचा खूप जास्त एक्सपिरियन्स आहे. सूर्याटेकवाल्यांचे साधारण 400 प्रोजेक्ट ऑल ओव्हर maharashtra म्हणा किंवा पुण्यामध्ये आहेत. सोसायटी मेंबर्सने डिसिजन घेतला की आपण सूर्याटेकला फायनल करतो.
प्रत्येक कामासाठी टीम असल्यामुळं बेनिफिट असा होतो की ते त्या कामामध्ये एक्सपर्ट आहेत.
त्यांनी जी काही कमिटमेंट दिलेली होती ती एकदम ॲब्सोल्युटली टाइम टू टाइम त्या सगळ्या गोष्टी ते फॉलो करत होते आणि प्रत्येक वेळेला ते आम्हाला अपडेट्स पण देत होते.
तर हे जे काम झालेलं आहे ते ॲक्च्युली सबसिडीच्या अंडरच झालेलं आहे. साधारण 18,000 पर किलो वॅट आपल्याला सबसिडी मिळतील आणि त्या कामामध्ये पण डॉक्युमेंटेशनचं सगळं काम ते सूर्याटेकवाल्यांनीच केलेलं आहे. सचिन चौधरी जे सूर्याटेक ॲक्च्युली सोलर सिस्टमचे डिरेक्टर आहेत, त्यांची आम्हाला पहिल्यापासून ॲक्च्युली खूप मदत झाली आणि ते वेळोवेळी येऊन ॲक्च्युली साईट व्हिजिट करत होते.
सूर्याटेकला प्रेफरन्स द्यायचा फर्स्ट रिझन is त्यांचा एक्सपिरियन्स आणि सेकंड थिंग त्यांचं वर्क ऑफ प्रोसेस हे खूप अप्रतिम आहे.
आता माझा जो सूर्याटेक बरोबरचा एक्सपिरियन्स आहे तो अतिशय चांगला आहे.